जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीसचे. पाहूयात. अमरावती आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. राळेगाव आवक आहे पंधराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. भद्रावती आवक आहे अडतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. परभणी आवक आहे पंधराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे वीस रुपये. उमरेड आवक आहे एकशे त्रेचाळीस क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहे सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. देऊळगाव राजा आवक आहे दोनशे बासष्ट क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. काटोल आवक आहे शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आहे सहा हजार शंभर रुपये. वर्धा आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजार सहा हजार दोनशे पन्नास रुपये. किल्लेदारूर आवक आहे दोनशे छप्पन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे एक रुपया. चिमूर आवक आहे दोनशे तीस क्विंटलची, जास्तीचे बाजार सहा हजार दोनशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.